सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. बोदेगाव येथे संकल्प विजयाचा या मेळाव्यात माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांचे शक्ती प्रदर्शन झाले. यावेळी काकडे बोलताना म्हणाल्या, प्रस्थापितांनी आलटून पालटून सत्ता भोगल्या व स्वतःच्या घरे भरली आहेत. शेवगाव नगर परिषदेच्या पाणी योजना, एम I D C या मूलभूत प्रश्नांवर यांनी खोडा घातलाय. मतदारसंघ विकासापासून वंचित ठेवण्याचे काम या लोकप्रतिनिधींनी केलं आहे. अशा प्रवृत्तीची ही साखर सम्राटांची टोळी निवडणूक लढण्यासाठी आली असून आता निवडणुकीच्या तोंडावर आली की बिळातून बाहेर येऊन देवदेवतांचे नावाने पाया पडून आमच्याकडे लक्ष द्या असं म्हणत आहेत. त्यांची ही पद्धत जनतेने ओळखावी. या प्रस्थापितांना आता जनतेने या निवडणुकीतून हद्दपार करावे असं काकडे म्हणाल्यात. वीज वाहक तारांना अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या महावितरण कंपनीकडून तोडल्या जातात, मात्र तोडलेल्या फांद्या उचलल्या जात नसल्याने वाहतुकीला मोठा अडथळा होतो. रविवारी महावितरणाच्या वतीने तोडलेल्या फांद्या तशाच रस्त्यावर पडून दिल्याने माजी महापौर गणेश भोसले यांनी या फांद्या ट्रॅक्टरमध्ये भरून थेट महावितरणाच्या कार्यालयाच्या दारात आणून टाकत गांधीगिरी केली. येथून पुढे महावितरणाच्या वतीने तोडण्यात आलेल्या फांद्या तात्काळ उचलण्यात आल्या नाहीत तर या फांद्या थेट अधिकाऱ्यांच्या दालनात टाकल्या जातील असा इशारा या प्रसंगी भोसले यांनी दिलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहिल्यानेच कर्मयोगी कुंडलिकराव जगताप कुकडी साखर कारखान्याचे एन सी टी सीचे कर्ज प्रकरण नाकारले गेले, त्यामुळे कारखाना आर्थिक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न केला गेला असे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार राहुल जगताप यांनी केले. रविवारी कुकडी सहकारी साखर कारखान्याची सत्तावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, यावेळी ते बोलत होते. पारनेर तालुक्यातील जवळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसरात अनेक जण घरातील कचरा आणून टाकतात, त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. तसे होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन कचरा हटवावा, भविष्यात येथे कचरा पडणार नाही याबाबत योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी येथील पालकांनी केली आहे. राशीन येथील रावसाहेब देशमुख नागरी सहकारी पतसंस्थेने एकशे पंचवीस कोटी ठेवींचे उद्दिष्ट पूर्ण केले असून आता दोनशे कोटींकडे वाटचाल सुरू केली आहे. त्यासाठी सर्वांचे प्रयत्न आवश्यक आहेत असे प्रतिपादन युवक नेते राजेंद्र देशमुख यांनी केले. राशीन येथील रावसाहेब देशमुख नागरी सहकारी पतसंस्थेच्या पस्तीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्रीय विद्यालयाच्या राष्ट्रीय स्पर्धा बंगळुरू येथे उत्साहात पार पडल्या. यामध्ये महाराष्ट्र संघाकडून खेळताना ahmednagar केंद्रीय विद्यालयाचे विराज पिसाळ व क्षितिज पिसाळ बंधूंनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून सुवर्ण कामगिरी केली असून त्यांची राष्ट्रीय स्पर्धेसाठी देखील निवड झाली आहे. मोदी सरकार हे औट घटकेचे असून येत्या पाच ते सहा महिन्यात नितीश कुमार आणि चंद्रबाबू त्यांची साथ सोडतील, केंद्रात सुद्धा विरोधी पक्षाची सत्ता येईल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. निघोज येथे शिवस्वराज्य यात्रा आल्यानंतर निघोज व परिसरातील ग्रामस्थ, कार्यकर्ते व मान्यवर यांनी फटाक्याची आतषबाजी करीत व शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करत जोरदार स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी आमदार राहुल जगताप, राणीताई लंके, अर्जुन भालेकर, मेहबूब शेख, वसंत कवाद, ॲडव्होकेट राहुल झावरे, शिवाजीराव लंके आदी उपस्थित होते. संपूर्ण देशासाठी आदर्श असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभारलेल्या गडकिल्ले यांच्या संवर्धनासह त्यांचा विचार तरुणांनी जोपासावा, तसेच सर्व धर्म समभाव, महिलांचा सन्मान, शेतकरी गोरगरिबांच्या प्रगतीचा आणि रयतेच्या विकासाचा शिवरायांच्या विचारांचे ब्रँड अँबेसिडर होऊन तरुणांनी राज्यात काम करावे असे आवाहन युवक आमदार सत्यजित तांबे यांनी केले. राज्यभरातील पाच हजार तरुणांनी शिवनेरी किल्ल्यावर स्वच्छता अभियानासह वृक्षारोपण केली. यावेळी आमदार सत्यजित तांबे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, डॉक्टर मैथिलीताई तांबे यांच्यासह राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या युवकांनी श्रमदान करून शिवरायांचा विचार गावागावात पोहोचवण्यासाठी शपथ घेतली. तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इलेमेंटरी व इंटरमिजिएट ही शासकीय रेखकला परीक्षा अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणात पार पडत असून या परीक्षेतील प्रमाणपत्राचा उच्च शिक्षणात मोठा फायदा होतो, म्हणून या परीक्षेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असल्याचे विद्यालयाचे प्राचार्य आणि केंद्राचे केंद्र संचालक सुनील वाव्हळ यांनी सांगितले. परीक्षा केंद्रावर टाकळी ढोकेश्वर परिसरातील एकूण बारा शाळांनी सहभाग नोंदविला होता.
पारनेर भागाला एक टीएमसी पाणी मिळावे, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, भिडे माणिकडोह बोगद्यांचे काम त्वरित सुरू करावे अशा विविध मागण्यांसंदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर चोवीस सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. चार दिवसांपासून प्रशासनाने दखल घेतली नसल्याने अखेर पाचव्या दिवशी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे भूमी संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, संघटक बाळशीराम पायमोडे यांनी आमरण उपोषण सुरू ठेवले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.